काळजी करण्याचं कारण नाही, काळजी करण्याचं कारण नाही.
म्हणजे
तुमचा ब्राह्मण जिवंत आहे.
विप्रराज, तुमच्या जिवंतपणाचा आणि माझ्या पोरीचा काय संबंध आहे?
हा. संबंध एकच आहे.
ती वेडी वेड्यासारखी करते.
हो, अशी भूत मी कित्येक गाडून ठेवली.
तुम्ही कशाच्या जोरावर?
होय तर एका मंत्राच्या जोरावर
तेवढी तुमच्या मंत्रात ताकद आहे.
ताकद आहे.
म्हणजे
हो, मी मंत्राने अग्नी पेटवितो, पण आता पेटविणार नाही, पाऊस लागतोय.
अग्नी पेटविता काय?
हा.
मंत्राला अग्नी तुम्ही पेटवता हे जर मला ज्ञात असतं तर देवीच्या पूजनासाठी तुम्हाला ठेविलं नसतं.
हा. हा. बरोबर बरोबर.
तुम्ही आमचे पुरोहित म्हणून तुमची नेमणूक केली असती.
हा हा. पण आता काळजी करू नका, तुमच्या मुलीला मी शांत करणार आहे.
काय तुम्ही शांत करणार?
आवाज ठेवून शांत करणार. फक्त एकच करायचं, तुम्ही तिकडे यायचं नाही, तुम्ही तिकडे बघायचं नाही, तुम्ही निघालात तरी चालेल.
काय करू? हा, मी गेलो तरी काय, माझी पोर शुद्धीवर येईतोवर मी जाणार नाही.
चला. हा, काय करू?
पण एक करा, तुम्ही जरा जीवाला सांभाळा बघू.
काळजी करू नका, काळजी करू नका. हे पहा, शेखर देसाई, आमचे बंधू शेखर देसाई.
विप्रराज,
अरे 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 अरे.
विप्रराज, फार मोठे उपकार झाले हो तुमचे.
होय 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 होय. तुमचे उपकार झाले माझ्यावर.
माझ्या पोरीला तुम्ही शुद्धीवर आणला म्हणजे
नाही नाही, तुमच्या मुलीला मी शांत केलं नाही, ती मला शांत करणार होती.
म्हणजे तुमच्या मंत्राचं काय झालं?
होय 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 होय. मंत्र वाऱ्यावर गेले.
वाऱ्यावर गेले म्हणजे बऱ्याच गोष्टी बोलण्यासाठीच असतात.
आता तुम्ही हवं ते करा. हो, मी निघालो माझ्या कामासाठी.
कुठं जाता? मी तुम्हाला तिला शांत करण्यासाठी नाही बोलविलो, मी तुम्हाला एवढ्यासाठीच बोलविलं आहे.
तर कशासाठी?
ती अशी का वागते याच्यासाठी बोलविलं आहे.
हा हा, म्हणजे
तुम्ही म्हणालात माझ्या मंत्रावर विश्वास आहे.
मला हवी आहे ती रासाई.
आईचं नाव, आईचं नाव घेतो.
हो, ती काय म्हणते ते पहा. रासाई देवी, हिच्या तिला मंदिरात जायचं, तिला मंदिरात घेऊन चला.
होय, म्हणजे
तिच्या पायावर तिचे डोकं ठेवाई, शांत होईल.
म्हणजे माझे बाळ माता रासायनीच्या चरणावर ठेवता शांत होणार आहे.
हा, काळजीच करू नका. चला चला.
विप्रराज, मला मदत करा.
हा, मग मी नाही, मी नाही, तुम्ही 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 काय ते करा.
तो सगळं मगाशी चुटकी सरशी करत होता आणि आता मी नाही काय.
हो, पण आता आता बंद झालं.
चला माझ्या बरोबर चला.
नाही, चला.
या या चला. सोडला तुम्ही या इकडे.
आहा! पद्मनाभ दीनानाथा पद्मनाभ लक्ष्मी वल्लभा लक्ष्मी वल्लभा दीनानाथा पद्मनाभ दीनानाथा पद्मनाभ दीनानाथा पद्मनाभा.
वरमरोही वरमरोही वरमरोही. करवीर निवासी महालक्ष्मीचा माझ्या प्रिय भक्त भक्तीना शिवमंगल आशीर्वाद. विचार करते, कलियुगाला सुरुवात झाली. कोल्हासूर, रत्नासूर आणि करवीरासूर या दानवांचा मी शेवट केला आणि करवीर निवासी म्हणून या करवीर प्रांतात वसले. पण तरी सुद्धा मानव रूपानं अगोरविद्येच्या साह्यानं आसुरी शक्तीनं थैमान घातलंय. पण आम्हा देवतांना काही मर्यादा आहेत, त्या मर्यादेचं उल्लंघन आम्ही देवता कधीही करू शकत नाही. म्हणूनच त्या आसुरी शक्तींचा शेवट कोणत्या तऱ्हेनं करायचा याचाच एक सारखा मी विचार करते, विचार करते, विचार करते.
अगे
नारदा,
आई आई तू धाव ग संकट पडलं भारी, आई तू धाव ग संकट पडलं भारी, संकट पडलं भारी, आई कोण यांना तारी नारायण. संकट पडलं भारी, संकट पडलं भारी, संकट पडलं भारी, आई कोण यांना तारी, आई तू धाव ग संकट पडलं भारी, आई तू धाव ग संकट पडलं भारी. तूच यांची माता, तूच यांची कैवारी नारायण. तूच यांची माता, तूच यांची माता, तूच यांची माता, तूच यांची कैवारी. तुझ्याशिवाय सांग आई कोण यांना तारी, आई सांग तुझ्याशिवाय सांग आई, तुझ्या विना सांग आई कोण यांना तारी. आई तू धाव ग संकट पडलं भारी, आई तू धाव ग संकट पडलं भारी, आई धाव म्हणजे भक्तांवर संकट हो नाही.
नारदा, तू जाणतोयस संकट हे शब्द आम्हा देवतांना काही नव्या नाहीये.
हो.
आतापर्यंत या विश्वाचं रक्षण करीत असताना, भक्तांचं रक्षण करीत असताना कित्येक आसुरी शक्तींचा आम्ही शेवट केला, पण खचून गेलो नाही.
हम्म. आई ज्या ज्यावेळी भक्तांवर संकट आलं त्यावेळी संकट समय तुम्ही धावून आलात आणि भक्तांचं रक्षण केलात, मान्य आहे मला.
अर्थातच
पण आई, सांप्रतची परिस्थिती पहा, भक्तांच्या जीवनात एकामागून एक अशी महाभयंकर संकट येतात, मग त्यांच्या रक्षणार्थ जाणार नाही का?
नारदा, तुझं म्हणणं रास्त आहे, पण हे कलियुग आहे.
काय मग?
आम्हा देवतांना काही मर्यादा आहेत, त्या मर्यादेचं उल्लंघन आम्ही देवता कधीही करू शकत नाही. या कलियुगात आम्ही देवता पाषाण रूपाने नटलो आहोत, पण सर्वस्व जबाबदारी देवतांनी या भक्तांची घेतली आहे.
आई,
भक्तांचं रक्षण करणं आमचं कर्तव्य आहे.
आई मी जाणतोय प्रत्येक देवतेला मेधा मर्यादा ठरलेल्या आहेत, त्याचं उल्लंघन देवता कधीही करू शकत नाही. मग माझ्या एका प्रश्नाचं उत्तर दे, जर काय एखाद्या भक्तांनी भक्ती करावी, योग्य ती फलश्रुती किंवा देवतांनी द्यावी, मग संकट समयी भक्तांचं निवारण केलं नसेल तर आई देवतत्वाला कलंक नाही का?
हम्म हम्म नारदा, तूही जाणतोयस देव आणि भक्त हे नातं चिरकाळ अबाधित आहे. देवतत्वाची जोड भक्ती तत्वाला आणि भक्ती तत्वाची जोड देवतत्वाला, म्हणून ते विश्व अबाधित आहे.
हम्म.
आणि म्हणूनच भक्तांचं रक्षण करणं आम्हा देवतांचं कर्तव्य आहे.
आई, भक्तांचं जीवन हे सुखदुःखाच्या दोऱ्यात गुंतलं गेलंय, कारण भक्तांनी भक्ती केल्यानंतर योग्य तो आशीर्वाद देणं देवतांचं कर्तव्य आहे. मग भक्तांवर आलेलं संकट दुरावस्थ करणं हे देवतांचंही कर्तव्य आहे ना?
देवतांचं कर्तव्य आहे नारदा. ज्या भक्तांनी आम्हाला मनोमन पूजलं आहे, ज्या भक्तांनी आमचा मोठेपणा वाढविला आहे, त्यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहून त्यांच्या दुःखाचं निवारण करणं आमचं कर्तव्य आहे.
मग आई मला सांग,
पण आम्हा देवतांना ज्या काही मर्यादा आहेत त्या मर्यादेचं उल्लंघन सुद्धा आम्ही देवता कधी करू शकत नाही.
मग माझ्या एका प्रश्नाचं उत्तर दे.
हम्म
एके दिवशी मी तुझ्यापर्यंत आलो होतो, सह तुझ्या मुखातून शब्द आले होते, हे नारद, हे करवीरच नव्हे तर विजयनगरीपासून पठार प्रांतापर्यंत साऱ्या भक्तांचं रक्षण करण्यासाठी रक्षणदाता आहे, रक्षण करता आहे.
हम्म
आहे तरी कुठे?
अर्थातच मी तुला म्हटलं होतं या कलियुगात भक्तांचं रक्षण करणारा राखणदार आहे आणि आता ती वेळ समीप आली आहे.
आहे कुठे? मला पाहायचंय.
तो जर राखणदार तुला पाहायचा असेल तर या तुझ्या इच्छेची परिपूर्तता मी याच वेळी करणार आहे.
हा, आता
कोण रे बा आईच्या हाकेसाठी लगबगीने धावत आहे.
युगे युगे या विश्वामध्ये मधुर मर्दना येती, संहारीसी दैत्य दानवा सकला सुख देसी, संहारीसी दैत्य दानवा सकला सुख देसी, भवभयहारक त्रिभुवन पालक भक्तांचा आधार, भवभयहारक त्रिभुवन पालक भक्तांचा आधार,
आई घोड्यांच्या टापाचा आवाज होणार.
राखणदार क्षेत्रपाल तू ईश्वर, राखणदार आई प्रणाम.
शुभ आशीर्वाद.
आई कोण आहे दैवी तेज आणि या दैवी तेजाला नारदाचा सादरणीय प्रणाम, सादरणीय प्रणाम, सादरणीय प्रणाम.
आहे मंगलमय आशीर्वाद. पण आई, एकाएकी हाक देण्याचं कारण?
हम्म? याच्या मुळाशी कारण देवऋषी नारद मुनी. बाळ, याच्या पूर्वी त्याला मी शब्द दिला होता, कलियुगात भक्तांचं रक्षण करणारा राखणदार आहे आणि आज तो राखणदार कोण आहे आणि ते त्याला पाहण्याची इच्छा त्यांची निर्माण झाली.
हो. हा हा देवर्षी, राखणदार कोण आहे, किती तत्वाने तो युक्त आहे, असा प्रश्न आपल्या मनी निर्माण झाला.
देवा. हम्म. हा. हो.
आपल्या शंकेत निरसन मी करतोय.
ऐकूया.
एक नव्हे, दोन नव्हे, तर अशा पाच तत्वाने युक्त हा राखणदार आहे.
देवा, पाच तत्व ती कोणती?
हा पहिलं तत्व रज सत्व आणि तम, ब्रह्मा विष्णू आणि महेश यांचं मिळून एक तत्व.
हम्म. एकतत्व.
देवर्षी, या विश्वाच्या ठाई सर्वात तेजस्वी कोण?
हम्म. सूर्यनारायण.
त्याच सूर्य नारायणाची तेजस्विता ज्याच्या ठाई आहे असं दुसरं तत्व.
दुसरं.
देवर्षी नारद मुनी, अखिल विश्वात सर्वात प्रखरता कशात आहे?
हम्म. अग्निनारायण.
त्याच अग्निनारायणाची प्रखरता ज्याच्या अंतर्यामी आहे असं तिसरं तत्व.
हा. तिसरं.
देवर्षी नारद, या विश्वास म्हणतात महापराक्रमी म्हणून कोण गणला गेला?
हम्म. भगवान परशुराम.
त्याच परशुरामाचे पराक्रम ज्याच्या ठाई आहेत असं चौथं तत्व.
हम्म. चौथं.
आणि देवर्षी, अखिल विश्वात महाक्रोधिष्ठ म्हणून कोण गणला गेला?
का? जमदग्नी.
त्याच जमदग्नीचा क्रोध ज्याच्या ठाई आहे असं पाचवं तत्व.
हम्म. हम्म. हा.
एवढंच नव्हे, पाच ज्ञानेंद्रिये, पाच कर्मेंद्रिये, पंचप्राण, मन आणि बुद्धी अशा सतरा इंद्रियांवर ज्याचं अधिपत्य आहे, भैरवपंथी जो देव आहे, अष्टसिद्धी ज्याला प्राप्त आहेत.
मग? हम्म. देवा, अष्टसिद्धी त्या कोणत्या?
हा ऐकायच्या आहेत.
हो.
अणिमा, महिमा, गरिमा, लघिमा, प्राप्ती, प्राकाम्य, ईशित्व आणि वशित्व या अष्टसिद्धी ज्याला प्राप्त आहेत तोच राखणदार हा देव रवानाथ, रवानाथ, रवानाथ.
हम्म. हा.
देवा रवळनाथा करीतो तुझ प्रार्थना, देवा रवळनाथा करीतो तुझ प्रार्थना, देवा रवळनाथा.
आशिष देऊनी भक्त जनांना, आशिष देऊनी भक्त जनांना, पूर्ण करा मनोकामना. देव रवळनाथा करतो तुझ प्रार्थना, देव रवळनाथा करतो तुझ प्रार्थना, देव रवळनाथा करतो तुझ प्रार्थना.
झालं का शंकेचं निरसन?
आत्मविश्वास वाढू लागला.
हा.
पंचतत्वाने नटलेला माझा देव रवळनाथ साऱ्या भक्तांचं रक्षण निश्चितच करेल.
काय कलियुगाला सुरुवात झाली.
होय.
मानव रूपानं अघोरी विद्येच्या साह्यानं आसुरी शक्तीनं थैमान घातले आणि यावेळी भक्तांचं रक्षण करणं तुझं प्रथम कर्तव्य आहे.
आई, भक्तांचं रक्षण करणे आपला आद्य धर्म आहे. नियतीचा आणि काळाचा कायदा या विश्वाच्या ठाई कुणी खोडू शकत नाही.
खरंय.
जे नियतीला मान्य आहे कुणी अमान्य करू शकणार नाही.
अर्थातच.
पापाचे घडे भरल्याशिवाय ते फोडण्याचा अधिकार आम्हा देव देवतांना कदापि नाही. काळ वेळ स्थळाचा विचार करून अपराधी व्यक्तीला शासन करेल माझा शब्द दिलाय येतोय.
चतुर्भुज ही तुझीच मूर्ती, मनोभावे तुझी सेवा करती. त्रिशूळ डमरू घेऊन हाती, भक्तजनांचे रक्षण करती.
आई, आत्मविश्वासाने सर्व भक्तांना सांगेन, तुमचं रक्षण करण्यासाठी माझा देव रवळनाथ सदैव तत्पर राहील.
नाट्यरसिको, विनोद.